नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त एकदम जबरदस्त मराठी भाषण. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता. सन्माननीय अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण एका महान मातेच्या, एका आदर्श स्त्रीच्या आणि स्वराज्याच्या शिल्पकार राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त येथे जमलो आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखोजीराव जाधव हे एक पराक्रमी सरदार होते. जिजाऊंच्या संस्कारांमुळेच छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक शूरवीर राजा घडला. जिजाऊ केवळ शिवाजी महाराजांच्या आई नव्हती, तर त्या त्यांच्या गुरु आणि मार्गदर्शकही होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत आणि इतर वीरकथांमधून प्रेरणा दिली. स्वराज्य स्थापनेची प्रेरणा त्यांनीच शिवाजी महाराजांना दिली. जिजाऊंच्या कणखर मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी अन्याय आणि अत्याचार विरुद्ध लढा दिला आणि स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी शिवरायांना स्त्रियांचा आदर आणि सन्मान करण्याची शिकवण दिली. आजच्या काळातही जिजाऊंचे विचार अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांनी दिलेले संस्कार, नीतिमूल्ये आणि आदर्श आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. स्त्रियांचा सन्मान करणे, अन्यायाविरुद्ध लढणे आणि आपल्या देशासाठी समर्पित असणे ही त्यांची शिकवण आजही प्रासंगिक आहे.
राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचे स्मरण करूया आणि त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करूया. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपण एक सशक्त आणि न्यायपूर्ण समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.